न राही कोणावर विसंबून. तो व्यवहार व्यवसाय करत असताना कोणावर विसंबून न राहता स्वतः पुरती जबाबदारी घेऊन तो व्यवहार करणं गरजेचं असतं. कारण त्या व्यवहार व्यवसाय उन्नती व्हावी, प्रगती व्हावी याची जाणीव आपल्यापेक्षा इतरांना कोणालाही नसते, कोणी ठेवू शकत नाही. तो व्यवहार आपला आहे, व्यवसाय आपला आहे, आपणच त्याला प्रगत उन्नतीकडे नेऊ शकतो. कोणावर विसंबून व्यवहार व्यवसाय वाढवूच शकत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि स्वार्थापुरते भले भले शरण होतील. एखाद्या व्यक्तीला व्यवहार व्यवसायामध्ये जर स्वार्थ दिसला तर तो व्यक्ती आपला शत्रू असेल तरी आपल्याला शरण येईल, कारण स्वार्थामुळे भले भले लोक शरण होत असतात. आपल्याकडचे लोक आपलं अहित करून दुसरीकडे जायला बसले, कारण का स्वार्थामुळे सर्व प्रकारच्या गोष्टी घडत असतात. आणि ही रीत जगापासून आरंभापासून अंतापर्यंत आहे. स्वार्थासाठी लोक परहित करून, दुसऱ्याचं अहित करून आपलं हित साधून घेत असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.